गौरी गणपती म्हटले की फराळाचे पदार्थ आलेच, त्यामध्ये चकली ही सर्वांची आवडीची, पण भाजणी करायला वेळ नाही. मग अशी ही बिना भाजणीची पोकळ संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी तसेच झटपट बनणारी खमंग कुरकुरीत पोहा चकली कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे एक वाटी मी जाड पोहे घेतलेले आहेत, पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. आणि ही डाळिया, डाळ्या म्हणजे आपली पंढरपुरी डाळ्या असतात ते, एक वाटी पोहे तर अर्धी वाटी डाळ घेतलेले आहे. हे दोन्ही पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करायचे आहेत. हे बारीक झालेले आहेत. आता हे मी चाळून घेते. चाळून घेतले की त्याच्या आतमध्ये जे काही जाड असतं, जाड कण असतात ते निघून जातात. आता ही 1.5 वाटी होतं तर 1.5 वाटी आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये हळद पावडर, धना पावडर, मिरची पावडर घेतलेली आहे. हे चवीनुसार मीठ टाकायचं. हे तीळ, सफेद तीळ, हा थोडा हिंग, हे सगळं असं पण मिक्स करून घ्यायचं. तर हे आपण 3 चमचे तेल घेणार आहोत. हे तेल आपण गरम करून मग पिठामध्ये टाकायचं आहे. हे चांगलं आता कडकडीत गरम झालेले तेल आम्ही पिठामध्ये असं टाकून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने चांगले असे मिक्स करून घेते, कारण तेल गरम आहे. आता परत हाताने चांगलं असं पीठ चोळून चोळून घ्यायचं आपल्या तेलाला, म्हणजे पीठ हलकं होतं आणि चकली एकदम हलकी होते. हे पाणी घेते एक ग्लास, त्याला गरम करून घ्यायचं आहे पाणी. हे पाणी टाकून थोडं थोडं पीठ असं भिजून घ्यायचं. पीठ मळून झाले तर एका बाजूला आपण तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण इकडे चकल्या पाडून घ्यायच्यात. साचा घेतला आहे, साच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे आणि आता आपण चकल्या पाडून घेणार आहोत. तर बटर पेपरचे तुकडे मी करून घेतलेले आहेत असे पेपरचे, आणि त्याच्यावर आपण चकली टाकणार आहोत. असं केलं की काय होतं, आपली चकली हातावर पटकन येते.
हे आता सर्व चकल्या मी करून घेते. म्हणजे जेवढ्या आपल्या तेलात राहतील तेवढ्याच आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. हे जास्त करून ठेवायच्या नाही चकल्या. ते मी असे तीन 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 करून घेते. यात आपल्या 3 चकल्या करून घेतलेल्या आहेत मी. ते एका बाजूला आपलं तेलही गरम झाले का ते पाहूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. चकलीचा तुकडा पटकन वरती येतो आणि बुडबुडे नाहीसे झालेले आहेत. आपण चकल्या टाकून घ्यायच्यात. चकल्या टाकताना गॅस मोठाच ठेवायचा. हे 5 मिनटं चकली बिलकुल हलवायची नाही, म्हणजे तिचा आकार आहे तो बदलत नाही. आपण आता ह्या पलटी करून घेऊया आणि गॅस मीडियम करायचा आहे. ह्या दोन्ही बाजूनी चांगले असं खमंग तळून घ्यायच्या. आता आपल्या चकल्या झालेल्या आहेत. आता हे मी काढून घेते. हे दाखवते तसं हे आता मी काढून घेते. आणि अशा सर्व प्रकारे आपल्या चकल्या, हे सर्व चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. असं गोल गरगरीत काटेरी तुम्हाला मी आता एक तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत आपली चकली झालेली आहे. ही अशी झटपट भाजणीच्या चवीची खमंग पोहा चकली नक्की ह्या गौरी गणपतीला करून पहा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि ही छोटीशी पोहा चकलीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.